नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे hitlarla ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती, परंतु अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेचा मोठा असा चाहता वर्ग होता, त्यामुळे मालिका संपली तेव्हा प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. या मालिकेत वल्लरी विराज आणि अभिनेता राकेश बापट हे कलाकार प्रमुख भूमिकेत होते. यासोबतच या मालिकेत भारती पाटील, शर्मिला शिंदे, आलापिनी निसळ, प्रसाद लिमये, सानिका काशीकर, राज मोरे, शील क्षीरसागर असे कलाकार पाहायला मिळाले. या मालिकेमधील काही सहकलाकार हे लवकरच वीण दोघातलीही तुटेना या झी मराठीवरील आगामी मालिकेत झळकणार आहेत. अशातच आता या मालिकेत लीला हे पात्र साकारणारी अभिनेत्री वल्लरी विराजने सुद्धा प्रेक्षकांना आनंदाची बातमी दिली आहे. वल्लरी विराज आणि आलापिनी देखील नव्या प्रोजेक्टमध्ये दिसण्याची शक्यता आहे. या दोघींसोबत प्रसिद्ध मराठी अभिनेता इंद्रनील कामत हा देखील असणार आहे. दरम्यान या संदर्भात अभिनेत्री वल्लरी विराजने एक इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे, ज्यामध्ये आलापिनी इंद्रनील यांच्यासोबत तिचे फोटो पाहायला मिळत आहेत. या फोटोमध्ये आलापिनी आणि वल्लरी यांनी रुचा केळकर हिला सुद्धा टॅग केला आहे. त्यामुळेच आता हे कलाकार एका नवीन प्रोजेक्टसाठी एकत्र काम करत असल्याची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात एका मुलाखतीत वल्लरीने आपण लवकरच नवीन प्रोजेक्टमध्ये दिसणार असल्याचं सांगितलं होतं. आता हे काम करत असलेला प्रोजेक्ट नेमका काय असेल, मालिका, चित्रपट, वेब सिरीज, शॉर्ट फिल्म अथवा गाणं, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. इंद्रनीलच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने या अगोदर फिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. यासोबतच काही दिवसापूर्वीच तो अशोक मामा या कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिकेत सुद्धा झळकला होता. तर या तिघांच्या नवीन प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.